नमस्कार, Vrushali Creations आणि किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याच्या भातवड्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. काही ठिकाणी याला फेण्या देखील म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पाव किलो साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा एका भांड्यामध्ये घालून स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे. 2 ते 3 वेळा पाणी बदलून साबुदाणा इथे मी छान असा धुवून घेतला. आता याच्यामध्ये पुन्हा पाणी घालून घ्यायचं. अर्धा इंच बोट बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं. जसं आपण उपवासाच्या खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो तशा प्रकारचा साबुदाणा भिजवून घ्यायचा. आता याच्यावरती झाकण ठेवून रात्रभर हा भिजत ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढून बघूयात. बघू शकता साबुदाणा अगदी मोकळा मोकळा असा भिजला गेलाय. चला तर मग आता पुढची प्रोसेस करूया. गॅसवरती एक मोठं आणि पसरट भांडं ठेवून द्यायचं आणि त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने 5 वाटी पाणी घालून घ्यायचं. आता वरतून झाकण लावून मध्यम आचेवरती एक उकळी काढून घ्यायची. पाण्याला छान उकळी आली की चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे 1.5 चमचा मीठ घातला आहे. लक्षात ठेवा, वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ हे अंदाज घेऊनच घालायचं आहे. एकदा चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. भिजवलेला सर्व साबुदाणा घालून घ्यायचा आणि पुन्हा चमच्याने मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा शिजतोय तोपर्यंत एका प्लॅस्टिकच्या पेपरला हाताने थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. इथे बघू शकता एक 10 मिनिटांनी साबुदाणा छान ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झाली आहे. मध्ये मध्ये मिश्रण हे चमच्याने असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही. इथे मी 1 चमचा बारीक वाटून घेतलेली हिरवी मिरची घालून घेणार आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणखीन 15 ते 20 मिनिटांसाठी मिश्रण छान शिजवून घेतल्यानंतर एकदा आपण चेक करूयात. एका ताटामध्ये मिश्रण असं पळीने घालून बघायचं. एकदम परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे तयार आहे. आता लगेचच आपण याच्या भातवड्या घालून घेणार आहोत. मिश्रण हे ताटामध्ये घालताच जर ते जास्त पसरलं नाही म्हणजेच आपलं मिश्रण एकदम परफेक्ट असं शिजलं गेलं आहे. पुन्हा एकदा चमच्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता या मिश्रणाचे मी 3 भाग करणार आहे. त्यासाठी आधी थोडंसं मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. पुन्हा वरतून झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून हे मिश्रण थंड होणार नाही. आता जे काढून घेतलेलं मिश्रण होतं त्याच्या प्लॅस्टिकच्या पेपरवरती भातवड्या घालून घ्यायच्या. पुन्हा एकदा कढईमधलं थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं, पुन्हा झाकून ठेवायचं. काढून घेतलेल्या मिश्रणामध्ये मी खाण्याचा लाल कलर घालून घेणार आहे. कलर घालून एकदा पळीने छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्या देखील आपण भातवड्या प्लॅस्टिकच्या पेपरवरती घालून घेणार आहोत.
भातवड्या घालताना पळीभर मिश्रण प्लास्टिकच्या पेपरवर घालून घ्यायचं आणि पळीनेच एकसारखं छान पसरवून घ्यायचं. बघू शकता. आता पुन्हा एकदा कढईमध्ये राहिलेलं सर्व मिश्रण काढून घ्यायचं. याच्यामध्ये मी खाण्याचा हिरवा कलर घालून घेणार आहे आणि कलर घालून पळीने छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्या देखील प्लास्टिकच्या पेपरवरती भातवड्या घालून घेणार आहे. सर्व भातवड्या घालून झाल्यानंतर मी एक दिवस घरामध्ये पंख्याच्या हवेखाली या छान सुकवून घेतल्या. बघू शकता छान कलरफुल दिसत आहेत. नंतर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान वाळवून देखील घेतल्या. बघू शकता छान पातळ अशा भातवड्या इथे तयार झालेत. याच्यामधल्या काही भातवड्या मी तळून देखील बघितल्या. तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. बघू शकता तेलामध्ये भातवडी टाकताच दुप्पट अशी फुलतीये.
मस्त अशा कलरफुल भातवड्या इथे तयार झालेत. या भातवड्या तुम्ही लग्नाच्या रुखवतामध्ये देखील ठेवू शकता. चला तर मग या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली होती ते. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.